आता महादेव साहेब आम्हाला थंडा थंडा पेप्सी घेऊन आलेत.
मॅसेज आला.
आता खोला ना लवकर, खाऊन आम्हाला जायचं, आम्हाला दुसरी कामं आहेत तुमच्यासारखे नाही. होय. त्या आईला बिर्याणी खायला फक्त येतात मुंबईवरून. असताय काय?
चिकन एवढा भारी होता ना,
पण मी खाल्लाच नाही.
मला जाम आवडले चिकन. त्याचा जो चौथा पाय होता ना चिकनचा.
नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ॲक्च्युली डेली ब्लॉग करायचा प्रयत्न पहिल्यांदा करतो आहे. ॲक्च्युली आज आहे ऑफिसमध्ये पार्टी, तर तुम्हाला याची सवय करून घ्यायची आहे की फक्त कोकणातलंच नाही तर इतरसुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघता आल्या पाहिजेत. हा माझा नवीन प्रयत्न आहे आणि या प्रयत्नाला तुम्ही मला साथ दिलीच पाहिजे, कारण तुम्ही माझी पब्लिक आहे. तेवढा तर विश्वास माझ्यावर ठेवा, बस, बाकी काय नाही. व्हिडिओला इथूनच सुरुवात होते. बघूया आजच्या दिवसात काय धमाल होते, पण व्हिडिओ पूर्ण पहा तरच मजा येणार आहे भाई. मित्रांनो, माझं ऑफिस आहे हे बघा, असं स्वामींच्या मागे फोटो. भिवू नकोस तू, मी तुमच्या पाठीशी, असे स्वामी मला बोलतात, मला नाही प्रत्येकाला बोलतात स्वामी भक्तांना. हे वॉशरूम, असा आमचा सेटअप आहे भाई, लय खतरनाक. इथे दादा बसतो आणि काय विषय नाही, कामं चालू आहेत, कामं भरपूर चालू आहेत, कामं तर चालूच असतात. तर मित्रांनो, आम्ही आता निघतोय. दादा इथं काम चालू आहे दादाचं. मनीष तिकडे आहे त्या साईडला. मनीष हाय कर. हा तो हा मनीष अजिबात बोलत नाही, कमी बोलतो. आणि हा विपुल आहे, नवीन जॉईनिंग. तर आम्ही जाणार आहोत आता, ॲक्च्युली प्लॅन झाला होता चरईच्या ऑफिसला, पण जाणार आहोत बाळकुम ऑफिसला. आणि मी बाळकुम ऑफिसला पहिल्यांदा जाणार आहे. तर बघूया पार्टी कशी होते, कारण आमचे मोरे साहेब आम्हाला एका वर्षांनी पार्टी देणार आहे, ती पण बिर्याणी पार्टी. तर कुठल्या प्रकारची बिर्याणी आहे तिथे गेल्यावर कळेल. आणि आणखी भरपूर मंडळी आहेत तिकडे, अक्कू आहे, प्रवीण महापदी असतील, यश असेल आणि मोरे आणि महादेव, असे पाच सहा जण त्या ऑफिसला आहेत. तर जाऊया आणि मजा करूया. तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय, मी आणि विपुल दोघंच निघालोय. दादा आणि मनीष नंतर येणार आहेत, ते जरासं कामामुळे अडकले. मला एक पुढे जायचं आहे टेंभी नाक्याला, तिकडे एक अर्ज करायचा आहे आणि मग तिकडून डायरेक्ट तिकडे निघू. आता तरी लिफ्ट खोलायची आहे, लिफ्ट खोलूया. जेलमध्ये आल्यासारखं वाटते. तर डायरेक्ट आता मी तुम्हाला भेटेल डायरेक्ट बाळकुमच्या ऑफिसला, आणि जी मजा काय होणार आहे बिर्याणीवाली ती घेऊया मजा जराशी. तर मित्रांनो, ऊन बघा किती आहे, उन्हाचा तापमान एवढं वाढलं, माझ्या डोक्याची केस जळाली बघा, पांढरी झाली आपली लाल लालू लाली लालू. तिच्यावर बसून आता आपण जातोय बाळकुमला, डायरेक्ट बाळकुम ऑफिसलाच भेटूया. फायनली मित्रांनो पोहोचलोय आमच्या दुसऱ्या ऑफिसला. हा बघा अक्कू, अक्कू the tiger, Akku Kadam Saheb. Bike तिथे लावले.
नाम बता तेरा क्या है रे? नाम दर्श पूरा नाम क्या है?
दस राऊंड
और इसमें क्या है,
इसमें चिप्स आणि ज्यूस.
क्या है उसमें? मग दे मला ज्यूस.
नाही.
का नाही?
आमचं आहे ना.
तर हे आमचं दुसरं ऑफिस आहे. मोरे साहेब इथं बसलेत. मोरे साहेब नमस्कार. इथे यश बसलाय, यशचा मित्र आहे हा. तर काम चालू आहे त्यांचं. आणि आज मोरेने आम्हाला बिर्याणी पार्टीचा बेत टाकलाय. मोरे, कारण काय बिर्याणी पार्टीचं ते सांगा.
आनंदाने असेच खुशीने.
आनंदाने असेच नाही, बड्डेची पार्टी आहे ती. तर मोरेनी बड्डेची पार्टी म्हणून आम्हाला या ऑफिसला बोलवलंय. ॲक्च्युली त्या ऑफिसला येणार होते सगळे, पण आले नाही. का नाही आले ते मोरेंनाच माहिती असेल. तर मोरेनी काय ठरवलंय, मला वाटतं बिर्याणी सोबत अजून काहीतरी देणार असतील. दुसरी पार्टी आज बुधवार आहे ना, गुपचूप पार्टी असेल काहीतरी. तर बिर्याणीचा टोप सुद्धा आलेला आहे.
बस इथं.
नंतर हा रिव्हील करेल की मी काय ॲक्च्युली कुठल्या प्रकारची बिर्याणी अजूनपर्यंत मला पण नाही माहिती. आणि मनीष आणि दादा अजून आले नाही आहेत. बघूया आता किती वेळात येत आहेत.
महापती नाही, महादेव.
आम्ही आमची काम कामावरून आलो आहे आणि आता जरा वेळ इथे रिलॅक्स होतो. ए सी बी सी पण नाही आहे ना, त्यामुळे फॅन फॅनची हवा खातो. जेवढी पोट भरता येईल तेवढी खाऊन घेतो बस.
बर्थडे गिफ्ट दे मला. एसी.
दादा बघा आत्ता आलाय, पुन्हा तापून आलाय असेल बिचारा.
अजून भेटत हा?
ऊन बिन लागतो की नाही? हम्म.
जेवण आलं काय? जेवली रेडी आहे.
हा बघ जेवण इथं आहे बघ, बिर्याणी खाणारे आलेत. महापती कुठे आहेत? महापती महापती कुठे आहेत?
महापती येतोय.
तुळशीतनं पोचले.
जो मेन तर ते आहेत, महापती मेन माणूस आहे आपला.
महापती ब्राह्मण झालाय आपल्यासारखा.
डॉलर घेऊन येतात की काय?
का महापती पण हे ब्राह्मण झालाय आपल्यासारखा.
पण नाही का?
तो पण नाही खात बोलतो.
काय बिर्याणी ते नॉनव्हेज खात नाही?
त्यांचं काय मला माहित नाही.
नॉनव्हेज नाही खात म्हणतो.
आपण आता एकच वार आहे ना.
पण बिर्याणी, आता बिर्याणी,
नाही नाही, आज तर बुधवार आहे.
बिर्याणीचा वास आला तर काय करायचं काय माहिती.
आज बुधवार आहे.
मनीष मेंबर आपण आलेला आहे. मनीष मनीष हात जरासा, मनीष हात.
कोण आता त्या बिचाराच्या शेती भातीला कुठं काय भेटतं रे? हा,
आता आमचे मेन साहेब आलेत, महादेव खराडे बाहेर आहेत, आता एंट्री मारतील बघा.
त्याची भीती असायला त्याची भीती असायला पाहिजे.
ए महादेव खराडे साहेब प्रेझेंट.
काम ना नको वाटतं.
विपुल महादेव काय बोलता साहेब? महादेव साहेब काय बोलताय?
ठीक आहे.
पार्टी आहे म्हणून आलात, नाही तर काय येत नाही. हा अरे फक्त पार्टी, बाकी काय नाही. आता महादेव साहेब आम्हाला थंडा थंडा पेप्सी घेऊन आलेत.
मॅसेज आला.
आता खोला ना लवकर, खाऊन आम्हाला जायचं, आम्हाला दुसरी कामं आहेत तुमच्यासारखे नाही.
चार वाजता जातो ना डायरेक्ट.
होय. त्या आईला बिर्याणी खायला फक्त येतात मुंबईवरून.
हॅलो.
असता काय? आता बघूया कुठली बिर्याणी आहे. खोला लवकर खोला.
आज ही स्पेशल मोरेंची
आज स्पेशल मोरेंची बिर्याणी,
मोरेंची बिर्याणी नाही, मोरेंच्या पार्टीची बिर्याणी, बर्थडेची पार्टी.
मोरेंच्या पार्टी, मोरेंच्या बड्डेची पार्टी. उद्घाटन सोहळा सुरू झालाय.
हे खिशात ठेव.
हो बिर्याणी, वा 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 वा. बिर्याणीचा टोप इथे आहे. सगळ्यांची बकबक बकबक चालू आहे. आता महादेव खराटे साहेबांनी घेतलंय बिर्याणी मिक्स करायला. आम्हाला काही येत नाही कशा प्रकारे मिक्स करतात ते काय माहिती, आम्हाला फक्त खायची माहिती आहे बस.
कमी झाले ना.
मोरे बिर्याणी पाळीव कोंबडे होते वाटतं, अंगावर येते जो.
कुठे बसायचं?
मिस कुठे आता तुम्ही बोलाल तिथे, इथेच बसूया या खुर्च्यांवर. आणि इथं मोरे आपले, मोरे काय बोलतात हो याला? मोरे काय बोलतात?
नाही राहणार.
हा कोशिंबीर.
हे कोशिंबीर.
मोरे कोशिंबीरवर आहे तिकडे. मला वाटतं कोणाला तरी व्हेज बिर्याणी आणलेली दिसते, स्पेशल व्हेज बिर्याणी पण आहेत. महादेव साहेब इकडे, इकडे सगळे अशी मंडळी, देव बाप्पा इकडे.
लक्षात ठेवा.
बिर्याणी मिक्सच होते अजून.
बस झालं ना, पण पाहिजे.
यश बघा, यश यश इथं पहिलाच नंबर लावून बसले ताट घेऊन.
हे मोठं पाहिजे होतं टोप है ना?
मनीषनी पण प्लेट घेतले.
टोप जरा मोठा पाहिजे.
तो छोटा आहे आणि हे पण जास्त आहे, त्याची क्वांटिटी पण खूप आहे. फायनली मित्रांनो पहिला मान मना मिळालाय, म्हणजे मी मानकरी आहे, बिर्याणीचा मानकरी मी आहे. हा व्हेजवाला व्हेजवाला बंदा देखो, तोंड बघा यांची व्हेजची. हा काय बोलतो माहितीये का, इथे वरती भात असतो ना नॉनव्हेज टोपातला, तो वरचा भात व्हेज असतो, तो मला द्या खायला. एवढं याचं डोकं भारी आहे. आता हा बघा मस्त की ताव मारतो, मग तुमच्याशी बोलतो. आता बस झाले एवढे गडबड, आता ठेवतो, चला बाय. का हो लेट का आलात सांगा जरा.
आता सांगितलं तर तुम्ही हसाल मला. मग सांगायचं कामात होतो.
नाही का? हा मग सांगत म्हणजे हसा
बोलला ना हसशील तू.
कामात. आणि तुम्हाला महापती साहेब आता आलेत, फ्लॅट दाखवायला गेले होते.
फ्लॅट दाखवत होतो.
उन्हातून कडकडून झालं.
अरे क्या बात है, क्या बात है.
काय तू तुम्हाला पोरं शोधतायत कडकडून म्हणजे.
त्या आईला तुझे नाव झालं आले ओटी आणि खाते चिकन बिर्याणी. का ते
तर मित्रांनो आमची बिर्याणी पार्टी संपले आणि महापती काहीतरी बोला हो जरा, या इकडे या, काहीतरी बोला, बोला ना, काहीतरी बोला ना. कसं वाटली बिर्याणी पार्टी आपली?
सही आहे बिर्याणी मस्त होती.
मस्त होती, मस्त होती. काय लाज, पण मी खाल्लाच नाही
चिकन एवढा भारी होता ना, मला जाम आवडले चिकन. अर त्याचा जो चौथा पाय होता ना चिकनचा,
चिकन. चौथा पाय तो होता.
तिसरा होता.
तिसरा होता.
तिसरा तिसरा.
ऍक्च्युली हे चिकन बिर्याणी खात नाही, ते व्हेजवालेच. आणि काही बोलतील तुम्हाला, तुम्हाला काय बोलतात ते, भरकट होतील, भरकट होतील. त्यांनी तुम्हाला भरकटवले. आणि मोरे साहेबांचं आम्ही अं, आभार मानतो, आभार मानतो.
वाढदिवस साजरा केला.
तुम्ही आम्हाला एवढ्या जेवणाची मेजवानी केली पार्टीची.
हो मोरे साहेब, संध्याकाळचं बोलायचं काहीतरी. हे काय
संध्याकाळचं कमी बोलतो मी,
संध्याकाळी तुम्हाला वेगळी पार्टी आहे.
तुझा काय लहान पोरांना नाही बोलवणार
संध्याकाळचं कमी बोलतो.
नाही, लहान पोरांना नाही.
आहे. एक लगेच चालला तुम्ही?
लगेच चाललं मग आम्ही निघालो.
अरे थांबा.
तर मित्रांनो निघालो आता, आमच्या ऑफिसला जाणार आहे.
तुझ्या बर्थडेला मला काय बोलला, संध्याकाळची सोय मी करणार, म्हणून मी दुपारची सोय केली.
कामधंदे भरपूर आहेत, पार्ट्या भरपूर झाल्या.
हा, पण मला सोय करायला थोडा वेळ.
चला.